Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. N C P O R Goa अंतर्गत विविध रिक्त पदांची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. पंचवीस पदसंख्या असणार आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर ऑफिशियल नोटिफिकेशन बघायला. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट. इथे आल्यानंतर तुम्हाला करिअर्सवर क्लिक करायचं आहे आणि करिअर्सवर क्लिक करा केल्यानंतर खाली M T S, M T S म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ, याच्यावर ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करायचं आहे. आता ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक केल्यानंतर अशी पी डी एफ डाउनलोड होईल. तर date of submission online four January two thousand twenty four to twenty Feb two thousand twenty four. पाहू शकता, National Centre of Polar and Ocean रिसर्चमधनं he advertisement आली आहे. आणि पोस्टचं नाव मी तुम्हाला जसं सांगितलं आहे, multitasking staff, pay level one असेल आणि टोटल तीन जागा आहे, दोन अनरिझर्व, एक O B C. Lower age limit अठरा असेल आणि upper age limit twenty five असेल. तर तीन पोस्ट असणार आहे, पंचवीस वर्षे वयोमर्यादा आणि क्वालिफिकेशन मॅट्रिक किंवा इक्विव्हॅलंट किंवा I T I, मॅट्रिक्युलेशनपर्यंतच आपल्याला इथे शिक्षण हवं आहे. तर जॉब रिस्पॉन्सिबिलिटी काय असेल? General cleanliness, upkeep upkeep of the section, office carrying files, paper, building, physical maintenance of record, session copy, photocopy, sending fax, non cre clerical J work असतं ते सगळं असेल याच्यामध्ये, डायरी, डिस्पॅच वगैरे करणं. त्यानंतर जनरल कंडिशन्स दिलेले आहे की ॲप्लिकेशन वीस तारखेच्या आधी भरायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. जे ऑफिशियल वेबसाईटवर दाखवलं तिथे खाली अजून एक लिंक असेल अप्लाय ऑनलाईन, त्याच्यावर क्लिक करून. त्यानंतर रिलॅक्सेशन मिळेल एन सी एलला पाच वर्षाचं एजमध्ये, जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर एन सी एलचं. हे जनरल इन्स्ट्रक्शन असणार आहे, तुम्ही वाचू शकता. तर अशी ॲडव्हर्टिजमेंट होती, खूपच माफक अपेक्षा असलेली आणि खूपच चांगली advertisement. The post is permanent basis, minimum period of probation, दोन वर्षाचं प्रोबेशन असेल आणि परमनंट पोस्ट आहे. तर अशी ॲडव्हर्टिजमेंट होती. तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून अशा नवनवीन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्याबरोबर मी घेऊन येत जाईल आणि तुम्हाला त्या वेळेवर मिळतील. अशाच नवनवीन ॲडव्हर्टिजमेंटबरोबर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.